मैत्रिणींनो, वाढलेल्या वरच्या पोटाची चरबी, त्याच्यानंतर ओटीपोटाची चरबी कमी करण्यासाठी हे ज्या ॲप्स exercise आहेत बघा, हे ज्या exercise आहेत ह्या बऱ्याच मैत्रिणींना येत नाहीत किंवा त्यांना जमत नाही. अशा मैत्रिणी का त्या नवीन सुरुवात करतात वजन कमी करण्याची किंवा पोट कमी करण्याची, आणि ज्यावेळेस व्यायाम करतात त्यावेळेस त्यांना जमत नाही. मग ही exercise बऱ्याच वेळा ह्या exercise येत नाही. आता मी माझ्या वरच्या पोटाची चरबी, त्याच्यानंतर ओटीपोटाची चरबी कमी करण्यासाठी या exercise रोज करते. त्याच्यानंतर ज्यावेळेस या exercise करते त्यावेळेस मला पूर्ण उठता येतं, असं पूर्ण उठता येतं, हळूवार झोपता पण येतं. पण तुम्ही जर नवीन सुरुवात करत असाल तर तुम्हाला इथपर्यंत पण उठता येणार नाही, कारण की तुम्हाला सवय नाहीये व्यायामाची किंवा तुमचं जे पोट आहे वाढलेलं ते जास्त आहे, त्याच्यामुळे तुम्हाला उठता येत नाही. मग अशा वेळेस काय करायचं तुम्हाला, तर मैत्रिणींनो तुमच्याकडे असा घरी लोड असेल किंवा उशी असेल, असं उंच काहीतरी घ्यायचं पाठीमागे, म्हणजे पाठीखाली असं ठेवायला बघा, आणि अशा पद्धतीने झोपायचं, मी जशी झोपली तशी, आणि हात मागे घ्यायचे. ही पहिली exercise सांगते मी तुम्हाला. आणि त्याच्यानंतर हळूवार उठायचं, 1, परत झोपायचं लोडवरती, परत 2, 3, 4 आणि 5. अशा बऱ्याच मैत्रिणी आहेत की त्यांना ही exercise जमत नाही, त्यांनी पाठीखाली अगोदर लोड ठेवायचा, म्हणजे थोडासा उंच येतो लोड त्याच्यामुळे. आणि ही exercise तुम्हाला जमायला लागली की तुम्ही परत उशी घ्यायची, उशी घेतल्यानंतर ही exercise करायची, मग त्याच्यानंतर तुम्ही मॅटवरती झोपून ही exerciseचा सराव करायचा, म्हणजे तुम्हाला 15 दिवस तरी लागतील शक्यतो. मग त्याच्यानंतर तुम्ही असं मॅटवरती झोपायचंय आणि हळूवार उठण्याचा प्रयत्न करायचा. मग ही exercise सुरुवातीला फक्त किती 5 वेळा करा, त्याच्यानंतर हळूहळू स्टॅमिना वाढला का तुम्ही एक सेट 10 वेळा, त्याच्यानंतर दुसरा सेट 10 वेळा, असं हळूहळू काउंटिंग वाढवायचंय. बघा किती सोपं मला उठता येते, कारण की माझी वरच्या पोटाची चरबी, ओटीपोटाची चरबी कमी झालेली आहे, म्हणून मला ही exercise करता येते. आता दुसरी exercise तशी कशी करायची ते मी सांगते. सुरुवातीला मी जी मॅटवर झोपून exercise करते ती दाखवते. सरळ पाय ठेवायचे आणि त्याच्यानंतर दोन्ही हात जे आहेत ते मागे घ्यायचे आणि हळूवार उठायचं आणि जे आपले हात आहेत ते आपल्या पायाच्या अंगठ्यांना टच होतंय का बघायचंय. परत हळूवार झोपायचं. आता असं बऱ्याच मैत्रिणींना उठता येत नाही आणि ज्या मैत्रिणी नवीन सुरुवात करतात किंवा त्यांचं पोटाची चरबी इतकी वाढलेली असणार तर त्यांना नाही उठता येणार, किंवा तुम्ही नवीन सुरुवात करताय त्यांना पण उठता येणार नाही. मग त्याच्यासाठी सोपा पर्याय लोड. तुमच्याकडे लोड असेल किंवा 2 उश्या घ्या तुम्ही किंवा एक उशी घ्या, अशा पद्धतीने झोपा.
मला बरेच दिवस झाले कमेंट आलेली होती, पण मला व्हिडिओ बनवता आला नाही, त्याच्यासाठी आता मी हा व्हिडिओ बनवते. अशा पद्धतीने झोपा. बघा, पाय सरळ ठेवायचे, हा हात मागे घ्यायचे आणि हळूवार उठायचं. बघा, 1, परत झोपायचं आणि 2. अशा पद्धतीने तुम्ही लोड घेऊन exercise ही करायची. ही झाली दुसरी exercise. तर सुरुवातीला तुम्ही 5 वेळा करा, त्याच्यानंतर मग तुम्ही लोड शिवाय थोडंसं उशी घ्या, उंची कमी करा, म्हणजे मग त्याच्यानंतर उठायचा प्रयत्न करा. मग तुम्हाला कुठपर्यंत उठता येतंय बघायचंय. सुरुवातीला तुम्हाला थोडं उठता आलं तरी चालेल. बघा, ते पण सांगते मी तुम्हाला. जर समजा बऱ्याच मैत्रिणी आहेत त्यांना इथपर्यंत उठता आलं तरी भरपूर आहे. 1, 2, 3, 4 आणि 5. मग सुरुवातीला तुम्हाला इथपर्यंत उठता येईल, त्याच्यानंतर इथपर्यंत हात जातील, त्याच्यानंतर तुम्हाला पूर्ण तुमचे जे हात आहेत ते आपल्या पायाच्या अंगठ्यांना काय होणार आहे, तसे टच होणार आहेत आणि तुमची जी पोटाची चरबी आहे ती अशी दाबली जाणार आहे. मग ती काय होणार आहे, कमी होणार आहे. आहे का नाही सोपी एकदम exercise. आता ही झाली दुसरी exercise. आता तिसरी exercise पण खूप सोपी आहे, काहीच अवघड नाही. आता इथे लोडची गरज लागणार नाही बघा, पण तरी मी तुम्हाला करून दाखवते. आता सुरुवातीला सरळ झोपायचंय, आपले दोन्ही हात वरती आणि उजवा पाय उचलायचा आहे. बघा कसा उचलायचा आहे, हात पण उचलायचे, उजवा पाय उचलायचा, पाठीचा भाग पण उचलायचा आहे. 1, परत डावा पाय, 2, 3, 4 आणि 5. आता ही exercise जी आहे ती मी इझी केली होय. आता तुम्हाला मी सांगते, आता तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही कशी करायची. परत लोड घेतला पाठीखाली, चला 1, 2, 3. जमिनीवरती हात पोचणार नाही तुमचे लगेच, इथपर्यंत केले तरी चालेल, तुमच्या ओटीपोटाची चरबी दाबली जाणार आहे. हा, त्याच्यानंतर 2, 3, 4 आणि 5. अशा पद्धतीने तुम्ही ही exercise पण करायची आहे. आता लोड जो आहे त्याची सवय तुम्हाला झाल्यानंतर परत उशी घ्यायची कमी उंचीची, त्याच्यानंतर मग काय करायची, उशी पण काढून टाकायची आणि डायरेक्ट मॅटवरती झोपून ही exercise करायची. असे हे जर exercise तुम्ही रोज केल्या, सुरुवातीला फक्त 5-5 वेळा करायच्या, त्याच्यानंतर हळूहळू 10चा एक सेट करायचा, परत हळूहळू परत काउंटिंग वाढवायचे, 10, 20, 30 असे एक एक exercise जी आहे ती 20 ते 30 वेळा करायचे. पण सेट हा 10चा करायचा, म्हणजे 10 वेळा करायचं, थोडा वेळ थांबायचं, परत 10 वेळा करायचं, असं थांबून थांबून करायचं, म्हणजे तुम्हाला दम लागणार नाही. आता पुढची सोपी exercise आहे ती मी तुम्हाला सांगते.
आता पाय जवळ घेतले मी. जवळ घेतल्यानंतर आपले जे गुडघे आहेत ते फोल्ड केलेले आहेत. त्याच्यानंतर परत काय तळपाय एकमेकांना टच करायचे आणि आपल्या ज्या मांड्या आहेत त्या जमिनीला टच होत आहे का बघायचं, किंवा नाही टच झाल्या तरी चालते. चालतं. इतक्या मांड्या ज्या आहेत तळपाय एकमेकांना टच केले आणि हे जे झोपून बद्ध कोणासन झालं हे, अशा पद्धतीने झोपली मी. आता हळूवार मी उठण्याचा प्रयत्न करते आणि मला ही exercise पण इझी येणार आहे. बघा, 1 2. चौथी जी exercise आहे ती exercise करण्यासाठी पण तुम्ही काय करायचं, परत लोडचा आधार घ्यायचा, असं लोड ठेवून घ्यायचा. अशा पद्धतीने झोपायचं. पाय आता आपले फोल्ड केलेले आहेत गुडघ्यातनं. त्याच्यानंतर आपल्या दोन्ही मांड्या साईडला घ्यायच्यात, तळपाय एकमेकांना जोडायचे असे. हात मागे, 1. तुम्हाला इतकं नाही उठता आलं, तुम्ही इतकं उठला तरी चालेल. पोटाची जी चरबी आहे ती मध्ये दाबली जाते आणि हात ज्यावेळेस मागे घेतो आपण त्यावेळेस ताणली जाते. 1 2 आणि 3 4 आणि 5. ही exercise किती वेळा झाली आता? 5 वेळा झाली. सुरुवातीला तुम्ही 5च वेळा करायचं. आता मी सोप्या पद्धतीने सांगते. लोड झाल्यानंतर उशी घ्यायची, उशी तुमची थोडी थोडी exercise यायला लागल्यानंतर उशी पण तुम्ही स्किप करायची. त्याच्यानंतर बघा, आता मी डायरेक्ट मॅट वरती झोपले. आता मला लोडची गरज नाहीये, उशीची गरज नाही. 1 2 3 4 आणि 5. रिलॅक्स. तर सुरुवातीला मी किती वेळा केला, फक्त 5-5 वेळा केला. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने ज्या मैत्रिणींना हे ॲप्स exercise ज्या आहेत, जे वरची पोटाची चरबी कमी करण्यासाठी आणि ओटीपोटाची चरबी कमी करण्यासाठी पण फायदेशीर आहे, तर तुम्ही ह्या exercise ज्या आहेत त्या घरी नक्की करा आणि हेल्दी आहार पण घ्या. तुम्हाला नाही जमल्या तर परत मला कमेंट करून सांगा, मी परत सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करेल. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.